आमची मागणी एवढीच आहे की जे शासनाने किंवा देवस्थान कमिटीने जे रेड झोन लावण्याचा प्रयत्न केला आहे, ते आमची मागणी एवढीच, ते रद्द झाला पाहिजे. त्याचा परिणाम आम्हाला एवढाच होतो आहे की आमच्या मालकी हक्काची जी जमीन आहे ती आम्हाला डेव्हलपमेंट करता येणार किंवा जे आम्हाला राहण्यासाठी घरं नाही ते घरं आम्हाला बांधून देत नाही. जर विचारलं का बंद केले, विहिरी खादायच्या खोदायच्या चालू आहे, ते पण डायरेक्ट येऊन बंद केले जातात. त्यांना जर विचारलं तर तुम्ही का बंद करताय, तर ते डायरेक्ट सांगत आहेत की इथं नो डेव्हलपमेंट झोन लावण्यात आलेला आहे. तर शासनाला एवढीच विनंती आहे की हे डेव्हलपमेंट झोन रद्द झालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि देवस्थान, अ, देवस्थान कमिटीला म्हणजे भरपूर शंभर ते दीडशे एकर जमीन आहे, ती जमीन त्यांची असताना आमच्या मालकी हक्काची जमीन का मागतात, हे आम्हाला थोडा न्याय भेटलाच पाहिजे, ही आमची मागणी शेतकऱ्याची आहे.
मी आमची जमीन असं आहे की बा देवस्थान ट्रस्टी आहे तिथं, ते ट्रस्टीचे लोक आमची एरी बंद करते, तिथं राहू नका म्हणतात, आम्ही जमीन घेणार आहेत म्हणजे आमचे आमच्या नावे असताना जरी आम्हाला दाबदडप करू लागले लोक, देवस्थान कमिटीचे लोक. मग आम्हाला न्यायाधीशला असं मागणं आहे की बा आमची जमीन आम्हालाच पाहिजे, की आम्ही त्या देवस्थानच्या जमिनीला ताबा लाईत नाही, पण आमची जमीन आम्हाला असावं, आमच्यावर दाबदडप करू नये आणि आमचा याचा आदेश आम्हाला द्यावा.